अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तुम्ही आनंदी असणार, सुखी असणार अशी अपेक्षा करते आणि तुमचा दिवस हा आनंदात जावो, शुभ जावो, स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर तुम्हाला सगळ्यात आधी सांगेल तर घरच्या घरी आपण धनलक्ष्मी कुंचन जे असतं ते कसं बनवू शकतो ते सांगणार आहे. कारण मी ती सेवा केलेली नाही आहे आणि माझ्या पटीने मला जे वाटतं ते मी नक्कीच करते. ते तुम्हाला सांगेल की ज्या सेवेमुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्ती मिळत असते, अगदी त्याच्यात जो वापर केला जातो तो सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे मंत्रस्तोत्र असतात. मंत्रस्तोत्र जे असतात, देव हे मंत्रस्तोत्रांच्या अधीन असतात, हे सगळ्यात आधी लक्षात घ्या सगळ्यांनी. त्यामुळे मंत्रस्तोत्र हे खूप आवश्यक असतात. अगदी तुम्ही कुंचनमध्ये करा किंवा मूर्तीमध्ये करा, फोटो असला तुमच्या घरात त्याच्या समोर देखील म्हटले तरी देखील इनफ असतं. पण कसं असतं सांगू का, बऱ्याच महिलांना पण वाटतं की ही सेवा चालू आहे आणि आपण जर केली तर खरंच चांगलं घडत असतं किंवा अशा गोष्टी घडत असतात. आणि खरं सांगेल तुम्हाला, मी जो व्हिडिओ जो आहे किंवा त्या ज्या वस्तू लागत असतात त्या मी तुम्हाला नक्कीच सांगेल. अगदी आपल्या घरातल्या आपण यूज करू शकतो. जसं मी नेहमी तुम्हाला सांगत असते, कुलदेवीला विडा आपल्याला द्यायचा आहे, महाराजांना जो नैवेद्य देतो तेव्हा महाराजांना विडा आपल्याला द्यायचा आहे, तो आपण घरच्या घरी करू शकतो. तुमच्याजवळ वस्तू अवेलेबल नाही आहेत, ही आपली परिस्थिती असते, ही देवाला आपण सांगायची असते की माझी परिस्थितीनुसार मी तुम्हाला नैवेद्य ठेवत असतो. देव कधीच तुम्हाला बोलत नाही ना, महाराज कधी बोलणार आहेत ना, कोणीही बोलणार नाही. पण भाव तुमचा खरा असला आणि मंत्रस्तोत्र जर तुम्ही म्हणत असते ना तर नक्कीच ते भगवंताला आवडत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल तर घरच्या घरी आपण धनलक्ष्मी कुंचन जे आहे ती सेवा कशी करू शकतो आणि घरच्या घरी कशी करायची, अगदी आपल्या बजेटमध्ये आपण करू शकतो. मोठा चांदीचाच आपल्याला ग्लास पाहिजे असं काही एक नाही आहे. तुमच्या जवळ पैसा असेल तर तुम्ही आणू शकतात किंवा तुम्हाला करायची आहे तर ह्या वस्तू तुम्ही अवेलेबल करून घ्या मार्केटमधून आणि तशा देखील पद्धतीने आपण करू शकतो. तर आता वेळ न घालवता आपली सेवा कशी करायची ते मी तुम्हाला सांगेल. अगदी घरच्या घरी तुम्हाला सगळ्यात आधी लागणार आहे तर म्हणजे ग्लास. आता ग्लास म्हणजे त्याच्यावर शिक्का वगैरे देवाचा असलाच पाहिजे असं काही एक नाही आहे, तुम्हाला ते पण सांगते. कुबेर जो आपला असतो, कुबेर ओम वगैरे जे असतं तसा असतं काही नाही, फक्त तुम्हाला सांगेल ग्लास हा धातूचा असला अतिउत्तम. धातूमध्ये अशी क्षमता असते, धातू जे असतात आपले तांब, पितळ किंवा चांदी असू द्या, कुठल्याही धातूमध्ये अशी क्षमता असते की ते खेचून आणण्याची प्रक्रिया करत असतात, मंत्रस्तोत्र किंवा अधीन होत असतात. त्यामुळे धातू म्हणजे चांगला मानला जातो. म्हणून तुम्हाला सांगेल कुठलाही ग्लास घ्या तुम्ही, तांब्याचा घ्या, पितळचा घ्या किंवा चांदीचा, तुमच्याकडे पैसा असेल तुम्ही चांदीचा ग्लास अगदी छोटा आणला तरीही चालेल, काही हरकत नाही. आणि तुमच्याकडे नसेलच ग्लास, तुमच्याकडे घरात कोरा ग्लास असेल, स्टीलचा ग्लास असेल अगदी, मी परत तुम्हाला सांगेल, आपल्या परिस्थितीनुसारच आपल्याला सेवा करायची हे लक्षात घ्यायचं सगळ्यात आधी. कोण काय करतंय ते आपल्याला बघायचं नाही, तर आपण काय करू शकतो. आपल्याला जर इच्छा असेल की मला ही सेवा करायची पण माझ्याजवळ बजेट नाही, तर तुम्ही आवश्यक मी सांगेल की स्टीलचा अगदी कोरा ग्लास तुमच्या घरात असेल तर तो देखील घेऊ शकतात. नसेलच काही, सुगड असते बघा आपली, आपण जी सुगड पूजा करतो बोळकं, तर बोळकं असतं ना ते अगदी घेतलं तरी देखील चालेल, फक्त तुमचा भाव पाहिजे त्याच्या मागे. बोळकं जर तुम्ही घेतलं पहिल्या दिवशी काय करायचं, समजा आपल्याला दुसऱ्या दिवशी सेवा करायची, पहिल्या दिवशी त्याला भिजून घ्यायचं पाण्यामध्ये, स्वच्छ पाण्यामध्ये, आणि हळदीने लेपन वगैरे थोडंसं लावून घ्यायचं, म्हणजे माता लक्ष्मीला हळद आवडत असते म्हणून तुम्ही या पद्धतीने देखील करू शकतात. तर काही मनात शंका मात्र घेऊ नका सेवा करत असताना, ठीक आहे. तर तुम्हाला ही सेवा करायची, आता कुठल्या कुठल्या वारी करायची तेच सांगेल. शुक्रवार, अष्टमी, आता दुर्गा अष्टमी दर महिन्याला एक वेळा येत असते, पौर्णिमा एका महिन्याला एक वेळा येत असते आणि शुक्रवार पण येत असतो. आता तुम्हाला तुमच्या सवडीनुसार करू शकता. दर पौर्णिमेला तुम्ही ही सेवा करू शकतात, दर अष्टमीला तुम्ही ही सेवा करू शकतात किंवा दर शुक्रवारी देखील करू शकतात. आता किती दिवस करायची, तुम्हाला फरक जाणवतो किंवा तुम्हाला बेनिफिट जाणवतात तोपर्यंत तुम्ही करू शकतात. तर ही सेवा आपण कंटिन्यू करू शकतो. संकल्प वगैरे तसं काही एक नाही या सेवेला. तर तुम्ही ग्लास घ्या, जसा तुम्हाला मी आधी सांगितलं त्या प्रकारे ग्लास घ्यायचा आहे. आता तुम्हाला खिरीचाच नैवेद्य दाखवायचा आहे. जसं मी बोलत असते कुलदेवीला किंवा देवी अन्नपूर्णा असो, महालक्ष्मी माता असो, सगळ्यांना खिरीचा नैवेद्य, कुठलीही खीर करा तुम्ही, खिरीचा नैवेद्य अतिप्रिय असतो, म्हणून तुम्हाला खीरचा नैवेद्य लागेल. आणि वस्तू कुठल्या कुठल्या आपण त्यामध्ये टाकायचं आहे ते देखील तुम्हाला सांगेल. त्या अगदी तुम्ही पूजा भांडार जे असतं तिथून आणल्या तरीही चालतील किंवा तुमच्या घरात जर अवेलेबल असतील त्या वस्तू त्या देखील तुम्ही वापरल्या त्या देखील तुम्हाला चालतील. असं काही एक नाही की तुम्ही तिथूनच आणा किंवा इथूनच आणा, ज्या वस्तू तुमच्या घरात आहेत त्या तुम्ही वापरू शकता, ठीक आहे. तर या पूजा तुम्हाला लक्षात आला कोणत्या दिवशी करायचा आहे. आता पूजा आपल्याला करायची आहे, त्याच्या पहिल्या दिवशी आपण सामान वगैरे आणून ठेवायचा आणि पूजा मांडणी आपण दिवसभरात कधीही करा, सकाळी करा, संध्याकाळी करा, तुमच्या सवडीनुसार तुम्ही मांडणी करू शकतात. अगदी देवघरात जवळ बसून, देवघराजवळ जर जागा असेल तर तिथे देखील करू शकतात किंवा देवघराच्या बाजूला चौरंग वगैरे पाट वगैरे मांडा, रांगोळी काढा, या पद्धतीने करू शकतात. फुलं लागतील वाहायला, फुलं तुम्ही आणून घ्या, गजरा आणून घ्या देवीला जे आवडतं ते, आणि अत्तर वगैरे लावलं तर अतिउत्तम. या पद्धतीने आपल्याला पूजेचं सामान लागणार आहे. आता तुम्हाला सामान काय काय लागणार आहे त्याच्यासाठी तुम्हाला सांगेल की एक एक रुपयाचे 21 कॉईन लागतील. आता 21 कॉईन नाहीत, 11 कॉईन असले तरी देखील चालतील. कमलगठ्ठ्याचे बीज असतात किंवा ते असतात ते लागतील तुम्हाला. गोमती चक्र लागतील, नंतर लाल गुंज जी असते ती लागेल, तांदूळ लागतील, हळकुंड लागेल, एक हळकुंड, चांदीचा सिक्का असतो तो राहिला तर अतिउत्तम, नसला तुमच्या घरामध्ये तर 10 रुपयाचा कॉईन जो असतो तो अगदी घेतला तरी चालेल, किंवा 20 रुपयाचा कॉईन असेल तो घेतला अगदी तरी देखील चालेल. असं नाही की चांदीचाच सिक्का पाहिजे, हे काही रूल नाही आहे. अगदी तुम्ही चांदीचा सिक्का नसला तर 10 रुपयाचा कॉईन देखील घेऊ शकतात. इलायची लागेल, लोंग लागतील, ठीक आहे. विलायची आणि लवंग ज्या असतात त्या आपल्या घरात असतात, त्या देखील तुम्ही घेऊ शकतात. कमळगट्ट्याचे बीज आपल्या घरात असतात, ते आपल्या घरातले असतील ते तुम्ही घेऊ शकतात. लाल गुंज जर तुमच्या घरात असेल ते घेऊ शकतात, किंवा मग बाजारात पूजा भांडारचं दुकान असतं तिथून आणलं अगदी तरी देखील चालेल. हळकुंड तुमच्या घरात असेल ते वापरलं तरी देखील चालेल. चांदीचा सिक्का सांगितला तुम्हाला, असला तर वापरा, नसला तर 10 रुपयाचं नाणं वापरलं तरी चालेल. गोमती चक्र, कवड्या हे आपल्याला पूजा भांडारच्या दुकानात मिळून जातील. तांदूळ आपल्या घरातले घ्यायचे आहेत. आता मोती घ्यायचा आहे. मोती अगदी छोटासा मोती असतो, आपल्या नथमध्ये टाकतो बघा आपण, अगदी तेवढा मोती घेतला तरी देखील चालेल. जर तुमची परिस्थिती असेल तर पंचरत्न सोनाराच्या दुकानात मिळत असतात, तर तुम्ही पंचरत्न देखील आणू शकता. तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही करू शकता. एवढं सामान तुम्हाला लागणार आहे. आणि तांदूळ जसं मी बोलली तसं खीर बनवून ठेवायची, फुलं लागतील, अत्तर वगैरे गजरा वगैरे देवीला अर्पण करायला लागेल. सगळ्यात आधी आता मांडणी कशी करायची या पूजेची, तर तुम्हाला सांगेल. चौरंग घ्या, चौरंग किंवा माझ्या देवघरासारखं जर जागा असेल तुमच्या देवघराजवळ तिथे मांडू शकतात, ठीक आहे. किंवा चौरंग घ्या, चौरंगाच्या आजूबाजूला रांगोळी टाका, लाल वस्त्र टाका, पिवळं टाका, तुम्हाला जे म्हणजे आवडेल, काळं सोडून कुठलंही वस्त्र तुम्ही टाकू शकता. तेलाचा दिवा लावा, तुपाचा दिवा प्रज्वलित करा. तुपाचा दिवा हा लावायचाच आहे, कारण माता लक्ष्मीची सेवा आपल्याला करायची आहे. तुपाचा दिवा प्रज्वलित करा, तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता ही पूजा मांडणी कशी करायची, एक डिश घ्या, आपली पूजेची डिश असते बघा, पितळी डिश आपल्याकडे राहते किंवा तांब्याची असते, कुठलीही घ्या, त्याला काय नाही की चांदीचीच डिश पाहिजे असं काही नाही, नसेल स्टीलची डिश घेतली तरी देखील चालेल, ठीक आहे. ती घ्या, त्याच्यामध्ये जे 21 कॉईन आहेत 1-1 रुपयाचे किंवा 11 रुपये असतील, 21 नसतील 11 चालतील, ते रचायचे व्यवस्थित खाली. त्याच्यावरती आपल्याला किंवा आपल्याला ग्लास ठेवायचा आहे, जो ग्लास किंवा सुगड असेल किंवा स्टीलचा ग्लास तुमच्याजवळ जो आहे कोरा तो घ्यायचा, ग्लास ठेवायचा. ग्लासमध्ये हळदी कुंकू टाका, त्याच्यामध्ये आपण जे आपले थोडे तांदूळ टाका, त्याच्यावरती आपण जे तुम्हाला मी सगळं सामान सांगितलंय मी हे गुंज सगळं काही, फक्त हळकुंड आणि चांदीचा कॉईन, किंवा चांदीचा कॉईन नसेल तर मग 10 रुपयाचा डॉलर किंवा 20 रुपयाचा डॉलर, कुठलंही एक घ्या या तिघींपैकी. हे टाकायचं नाहीये मध्ये. हे सगळं सामान तुम्ही 2 लेअरमध्ये टाकलं तरी चालेल. जसं पहिल्या लेअरला तुम्ही टाकायचे लाल गुंज टाकायचं, नंतर कमलगट्ट्याचे बीज टाकायचे, नंतर गोमती चक्र हे टाका, परत थोडे मुठभर तांदूळ टाका, परत त्याच्यावरती मग जे उरलेलं सामान आहे आपलं, मोती असेल, पंचरत्न काय तुम्हाला टाकायचं ते टाकून द्या आणि नंतर परत वरती आपल्याला तांदूळ टाकायचे. तशा दोन लेअर येतील. किंवा हळदी कुंकू टाका खाली, अक्ष म्हणजे आपले तांदूळ टाका, सफेद तांदूळ. मध्यभागी संपूर्ण हे सामान मी जे सांगितलं तुम्हाला, जे माता लक्ष्मीला अतिप्रिय असतं ते टाका, वरती परत तांदूळ टाका आणि वरती आपल्याला हळकुंड आणि जो कॉईन असेल, 10चा कॉईन असू द्या किंवा 20चा कॉईन असू द्या किंवा मग चांदीचा आपला शिक्का असू द्या, हे वरती आपल्याला ठेवायचं आहे. ठीक आहे, या पद्धतीने आपल्याला पूजा मांडणी करायची. दिवे प्रज्वलित केले, धूप दीप आपल्याला हळदी कुंकू व्हायचे माता लक्ष्मीला, म्हणजेच एक प्रकारे जे पैसे असतात, कॉईन जरी असला तरी माता लक्ष्मीचा आहे, चांदीचा कॉईन असला तरी माता लक्ष्मी आहे. आपला भाव खूप महत्त्वाचा आहे. आपला पूर्ण श्रद्धेने भाव जर आपल्या मनात असेल तर या पूजा मांडणीला आपण पूजा करायची. पूजा केल्यानंतर धूप दीप दाखवायचे, फुलं वाहा, गजरा असेल गजरा व्हायचे, अत्तर लावायचे, या पद्धतीने आपण यथाशक्ती आपल्याला म्हणजे पूजा करायची. पूजा केल्यानंतर तुम्हाला सांगेल खिरीचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. याला खिरीचा नैवेद्य दाखवल्यानंतर आपली मनोकामना जी असेल ती मनोकामना बोलायची आहे तिथे देवीच्या समोर आणि त्यानंतर आपल्याला मात्र मंत्रस्तोत्र बोलायचे. आता मंत्रस्तोत्र कोणते बोलायचे? आता सगळ्यांना धनलक्ष्मी कुंचन सेवा करायचीच आहे, पण धनलक्ष्मी कुंचन सेवा करत असताना की असं नाही की कुंचन पूजा केली म्हणजे त्या ग्लासला कुंचन बोललं जातं, तर कुंचन पूजा केली आणि माता लक्ष्मी प्रसन्न झाली असं होणार आहे का? नाही ना. तर तुम्हाला सांगेल मंत्रस्तोत्र हे बोलायचेच असतात. जसं मी आधी बोलली तुम्हाला, हे मंत्रस्तोत्राच्या अधीन असतात देवता, त्या प्रकारेच आपल्याला सेवा करायची. आता सेवा काय करायची हे सगळं आपण मांडणी केल्यानंतर 21 वेळा व्यंकटेश स्तोत्र, 16 वेळा श्रीसुक्त, 16 वेळा आपल्याला बोलायचंय विष्णू गायत्री मंत्र, 16 वेळा बोलायचंय आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्र, 16 वेळा बोलायचंय आपल्याला कुबेर मंत्र आणि 16 वेळा बोलायचं आहे नवार्णव मंत्र. या सेवा आपल्याला म्हणायच्या आहेत. पूर्ण मंत्रस्तोत्र म्हटल्यानंतर नमस्कार करायचा. देवी आईची तुम्हाला आरती येत असेल, महालक्ष्मीची आरती आपण करू शकतो. तुम्हाला जमलं तर लक्ष्मी अष्टक देखील म्हणू शकतात आपण. या प्रकारे आपल्याला सेवा करायची आहे. म्हणजे आपल्याला शुक्रवारी किंवा पौर्णिमाला किंवा मग आपण अष्टमीला ही सेवा करायची आहे. ही सेवा रात्रभर अशीच्या अशी आपल्या घरात राहू द्यायची, उचलायची नाही आणि दुसऱ्या दिवशी या सेवेचं उत्तर पूजा करायची आहे. आता उत्तर पूजा कशी करायची ते मी तुम्हाला सांगेल. उत्तर पूजा करत असताना जो पाट आपण मांडलेला आहे तिथे दिवा प्रज्वलित करा. दिवा प्रज्वलित धूप दीप दाखवायचा आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे. परत आपल्याला दूध आणि साखरेचा नैवेद्य आपण दाखवायचा आहे. आणि आपण जे सामान आहे तिथे ते तांदूळ जे असणार थोडे पक्ष्यांना टाका, थोडे तांदूळची खीर बनवा, बाकीचे तांदूळ जे उरलेले असतात ते आपल्या धान्यामध्ये टाकू शकतात. आणि जे सामान आहे जे तुम्हाला बोलली जे काही पूजेचं सामान आहे एका डब्बीत भरून आपल्याला ठेवायचं आहे. ठीक आहे, या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. तर जे ही पूजा जी आहे प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही करू शकतात, प्रत्येक अष्टमीला तुम्ही करू शकता. तुम्हाला वाटतं की प्रत्येक शुक्रवारी मला करायची आहे तर प्रत्येक शुक्रवारी देखील तुम्ही ही पूजा करू शकतात. तर या पद्धतीने तुम्हाला धनलक्ष्मी कुंचन सेवा ही घरच्या घरी तुम्ही करायची आहे. त्यामुळे तुम्हाला सांगेल, मी केलेली नाहीये, बऱ्याच लोकांना जर करायची असेल पण परिस्थिती नसेल तर तुम्ही अशा प्रकारे घरच्या घरी करू शकता. तुम्हाला परत एकदा सांगेल, तुमच्या मनातला भाव खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुम्ही तर तुमची परिस्थिती नाही किंवा तुम्ही घेऊ शकत नाही या वस्तू, पण तुम्हाला मात्र सेवा करायची आहे, तर या पद्धतीने तुम्ही सेवा करा. सेवा ही मनापासून केली, तुमचा भाव ठेवून जर सेवा केली तर नक्कीच तुमची जी इच्छा असते ती पूर्ण होत असते. म्हणून तुम्हाला सांगेल, भाव ठेवून नक्कीच ही सेवा करायची असेल तर करू शकतात. मला जसं म्हणजे माझ्या मनाला पटलं त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा एक प्रयत्न केलेला आहे आणि नक्कीच सांगते, तुमचा भाव असेल ना या गोष्टीने देखील माता लक्ष्मी प्रसन्न होऊ शकतात, एवढंच सांगेल. चला मग सांगितलेली सेवा ही महालक्ष्मी मातेच्या चरणी अर्पण करते, महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.